स्वतःला कधीही कमी लेखू नका. तुमच्या आत्मविश्वासाने अशक्य गोष्टीही शक्य होऊ शकतात. आजची मेहनत उद्याचे यश आणते आणि धैर्य आणि आत्मविश्वास ही यशाची किल्ली आहेत, जे आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत करतात. नमस्कार, मी प्रियंका माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्लॉग हा त्या ताईने सुचवलेल्या कंटेंटवरती आहे. 50 gharguti vyavsay यादी हा व्हिडिओ आपण अगोदर अपलोड केला आहे. ह्या व्हिडिओला तुम्हा सर्वांचे खूप छान प्रतिसाद मिळाला, त्यासाठी खरं तर सर्वांचे आभार. आणि ह्याच व्हिडिओमध्ये असा कंटेंट सुचवण्यात आला आहे की गावाकडील महिलांसाठी पण काही काम सांगा, तर त्यासाठी हा आजचा आपला व्लॉग. ग्रामीण महिलांसाठी अनेक व्यवसाय संधी उपलब्ध आहेत, ज्यात अन्न प्रक्रिया, हस्तकला व कला, सेवा क्षेत्र, शेतीपूरक व्यवसाय आणि ऑनलाईन व्यवसाय यांचा समावेश होतो. यासाठी सरकार आई योजना, उद्योगिनी यासारख्या सरकारी योजना आणि बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक मदत व प्रशिक्षण देते, ज्यामुळे त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. चला तर पाहूया गावाकडील महिलांसाठी कोणकोणते gharguti vyavsay आहेत ते. तर व्यवसायाच्या प्रकारामध्ये अन्न आणि खाद्यपदार्थ, यामध्ये पहिला येतोय gharguti masale. Gharguti masale म्हणजे स्वयंपाकघरात वापरले जाणारे धने, जिरे, हळद, मिरी, लवंग, दालचिनी, वेलची यासारखे मूलभूत मसाले आणि त्यापासून बनवले जाणारे गरम मसाला, काळा काळा मसाला, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, मटण मसाला यासारखे मसाले तुम्ही घरी बनवून गावातील दुकानात विक्रीसाठी ठेवू शकता. तसेच हॉटेल मालकाशी संपर्क साधून आपला मसाला हॉटेल, ढाबा, खानावळ अशा ठिकाणी विकू शकता. तसेच सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर घेऊ शकता. दुसरा व्यवसाय म्हणजे papad vyavsay. Papad vyavsay सुरू करण्यासाठी कच्चा माल, उडीद, मूग, तांदूळ, मूलभूत उपकरणे म्हणजे तवा, पोळपाट, लाटणे इत्यादी, योग्य जागा आणि आवश्यक परवाने, ट्रेड लायसन्स, FSSAI लागतात, ज्यामध्ये कमी गुंतवणुकीत घरगुती स्तरावर सुरू करून हळूहळू वाढ करण्याची संधी असते, कारण याला वर्षभर मागणी असते. खास करून ग्रामीण महिलांसाठी हा एक चांगला गृहउद्योग आहे. तसेच गावच्या ठिकाणी पण काही घरी उन्हाळी सामान बनवले जात नाही, काही घरगुती अडचणीमुळे, शेतातील कामामुळे, त्यामुळे तुम्ही कुरडई, पापड, चिप्स, उपवासाचे तळण, शाबूच्या पापड्या असे तुम्ही ऑर्डर घेऊन बनवून देऊ शकता. तसेच गावातील दुकानामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी, super market, online platform direct ग्राहकांना हे विकू शकता.
तर व्यवसायामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा व्यवसाय आहे लोणचे vyavsay. लोणच्याचा व्यवसाय हा एक कमी भांडवलात घरबसल्या सुरू करता येणारा आणि कायम मागणी असलेला पारंपरिक उद्योग आहे. हा व्यवसाय ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागात लोकप्रिय आहे व महिलांसाठी विशेष संधी उपलब्ध करून देतो. व्यवसायासाठी आवश्यक गोष्टी, उत्पादने कोणते कोणते तर आंबा, लिंबू, मिरची, गाजर, लसूण अशा विविध प्रकारच्या लोणच्यांची निवड करता येते. याच्यासाठी आंब्याचे लोणचे गोड आंबट दोन्ही पद्धतीने बनवू शकता. लिंबाचे लोणचे पण गोड आंबट दोन्ही पद्धतीनं बनवू शकता. मिरचीचे लोणचे, गाजर, लसूण यांचेही लोणचे बनवून विकू शकता. चौथा आपला व्यवसाय आहे बेकरी उत्पादने. याच्यामध्ये केक व्यवसाय म्हणजे घरगुती किंवा व्यावसायिक स्तरावर केक बनवून विकणे, ज्यात वाढदिवस, लग्न समारंभ, डोहाळ जेवण, साखरपुडा, एखाद्याची सक्सेस पार्टी आणि इतर कार्यक्रमासाठी विविध प्रकारचे केक, उदाहरणार्थ fruit cake, chocolate cake, customized cake, ice cake तयार करणे आणि त्यांची विक्री करणे समाविष्ट आहे. हा व्यवसाय कमी गुंतवणुकीत घरबसल्या सुरू करता येतो. यासाठी घरात फ्रीज असणे गरजेचे आहे. केक बनवण्याचा कोर्स पण तुम्ही करून केक बनवू शकता. तसेच यूट्यूबवरती पण खूप छान छान पद्धतीने शिकवले जाते, ते पाहून पण तुम्ही शिकू शकता आणि व्यवसाय करू शकता. 5 नंबरचा व्यवसाय आहे टिफिन सेवा. जर तुम्ही गावात राहत असाल तर टिफिन सेवा चालू करू शकता. 6 नंबरचा व्यवसाय आहे शेवयाची मिशन घेऊन तुम्ही शेवया बनवायचा व्यवसाय करू शकता. 7 नंबरचा व्यवसाय आहे नाश्ता सेंटर. गावात गर्दीच्या ठिकाणी जसे की बस स्टँड, रेल्वे स्टेशन, शाळा, कॉलेज, मंदिराजवळ तुम्ही नाश्ता सेंटर चालू करू शकता. नाश्ता सेंटरमध्ये गावाकडे ज्या पदार्थांची मागणी जास्त आहे तो पदार्थ तुम्ही ठेवू शकता. उदाहरणार्थ चहा, वडापाव, भेळ, पावभाजी, पाणीपुरी, मिसळपाव, पुरी भाजी इत्यादीपैकी कोणताही पदार्थ तुम्ही नाश्ता सेंटरमध्ये ठेवू शकता. त्यानंतर आहे हस्तकला आणि कला. 8 नंबरचा व्यवसाय आहे भरतकाम, म्हणजे कापड किंवा इतर पृष्ठभागावर सुई दोऱ्याने नक्षीकाम करण्याची कला, ज्याला इंग्रजीमध्ये एम्ब्रॉयडरी म्हणतात, ज्यात मणी, आरसे, खडे वापरून विविध डिझाईन्स बनवतात. तसेच आता ट्रेंडिंगमध्ये आहे ते म्हणजे aariwork. aariwork हे ब्लाऊजवरती केले जाते. aariworkचे क्लास करून तुम्ही aariworkच्या गावात क्लास पण घेऊ शकता आणि aariworkसाठी ब्लाऊजची ऑर्डर पण घेऊ शकता. हे पण ब्लाऊज aariworkसाठी केले जातं, त्याची पण फी भरपूर आहे. त्यानंतर 9वा व्यवसाय आहे शिवणकाम.
यासाठी तुमच्याकडे मशीन असणे गरजेचे आहे. मशीन असेल तर शिवण क्लास करून तुम्ही उन्हाळा सुट्टीमध्ये शिवण क्लास घेऊ शकता. तसेच ब्लाऊज, ड्रेस, लहान मुलांचे कपडे, गोदडी म्हणजे वाकळ ऑर्डरप्रमाणे शिवू शकता. त्याचप्रमाणे कापडी पिशवी, पर्स, लहान मुलांचे साडीवर मॅचिंग ट्रेंडिंग ड्रेस, गणपतीच्या वेळी केशरी ड्रेस, कुर्ता शिवून तुम्ही ऑनलाईन सोशल मीडियाचा वापर करून विकू शकता. त्यानंतर 10 नंबरचा व्यवसाय आहे मातीची भांडी. मातीची भांडी बनवणे म्हणजे मातीच्या विशिष्ट प्रकारापासून, जसे की चिकन माती जी नदीकिनारी मिळते, ज्यांचे गाव नदीकिनारी असेल ते हा व्यवसाय करू शकतात. चाकावर किंवा हाताने विविध भांडी, उदाहरणार्थ रांजण, हंडी, तवा, ताट, वाटी, फुलदाणी, पणत्या, संक्रांती तयार करणे आणि त्यांना उन्हात वाळवून भाजून मजबूत करून तुम्ही विकू शकता. हेही तुम्ही सोशल मीडियाचा वापर करून ऑनलाईन विकू शकता. जत्रेच्या, यात्रेच्या वेळी तसेच आठवडा बाजारात तुम्ही याचा स्टॉल पण लावून विकू शकता. त्यानंतरचा व्यवसाय आहे 11 नंबरचा व्यवसाय पेंटिंग. पेंटिंगमध्ये आवड असेल तर ते काम तुम्ही करू शकता. 12 नंबरचा व्यवसाय आहे सजावटीच्या वस्तू बनवून तुम्ही विकू शकता. लग्न समारंभामध्ये लागणारे रुखवताचे सामान बनवून तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन विकू शकता. नंबर 13 व्यवसाय आहे खेळणी. खेळणी तयार करणे. लहान मुलांसाठी कपड्यापासून, कापसापासून तयार होणारी खेळणी तुम्ही बनवून विकू शकता, जे वॉशेबल असतात. जसे की छोटे छोटे पक्षी, प्राणी, टेडी, बाहुली यात्रेत, जत्रेत या खेळण्यांचा स्टॉल लावून तुम्ही विकू शकता. तसेच सोशल मीडियाचा वापर करून ऑनलाईन पण तुम्ही विकू शकता. नंतर आहे सेवा क्षेत्र आणि व्यवसाय नंबर आहे 14, beauty parlour. Beauty parlour व्यवसाय म्हणजे सौंदर्य सेवा पुरवणारे दुकान, ज्यात hairstyle, facial, manicure, pedicure, makeup यासारखे सेवा दिल्या जातात. गावात जर घर असेल तर तुम्ही घरीच ब्युटी parler चालू करू शकता. त्या अगोदर तुम्हाला ब्युटी पार्लरचा कोर्स करावा लागेल. नंबर 15 आणि व्यवसाय आहे शिकवणी वर्ग. शिकवणी वर्ग, तुमचे चांगले शिक्षण झाले असेल पण काही कारणाने तुम्ही जॉब करू शकत नसाल तर तुम्ही घरीच क्लास घेऊ शकता. त्यानंतरचा आहे शेती आणि शेतीपूरक व्यवसाय आणि व्यवसाय नंबर आहे 16, फुलशेती.
फुलशेती vyavsay म्हणजे फुलांची व्यावसायिक स्तरावर केलेली शेती, ज्याचा मुख्य उद्देश फुलांच्या उत्पादनातून आर्थिक नफा मिळवणे हा असतो. ज्यात गुलाबापासून ते मोगऱ्यापर्यंत अनेक प्रकारच्या फुलांची लागवड केली जाते आणि सजावटीच्या फुलांची मागणी वाढत असल्याने हा एक फायदेशीर शेतीपूरक vyavsay म्हणून उदयास येत आहे. यामध्ये फुलांची लागवड, कापणी प्रक्रिया, विक्री आणि व्यवस्थापन यासारख्या गोष्टींचा समावेश होतो, ज्यासाठी योग्य नियोजन आणि तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक आहे. नंतरचा vyavsay आहे 17 नंबरचा भाजीपाला उत्पादन. भाजीपाला उत्पादन vyavsay म्हणजे शेतात भाजीपाला पिकवणे आणि तो विकणे किंवा त्यावर प्रक्रिया करून मूल्यवर्धन करणे, जसे की पालेभाज्यांची पावडर बनवणे किंवा निर्जलीकरण करणे, ज्यासाठी योग्य नियोजन, शेती तंत्रज्ञान जसे की ड्रीप इरिगेशन आणि प्रक्रिया उद्योगाची जोड, उदाहरणार्थ भाज्या सुकवणे आवश्यक आहे, ज्यामुळे कमी जागेत व कमी खर्चात जास्त नफा मिळवता येतो आणि हंगामी भाज्या वर्षभर उपलब्ध करता येतात. नंबर 18, vyavsay नंबर 18, सेंद्रिय शेती. सेंद्रिय शेती उत्पादन vyavsay म्हणजे रासायनिक खते, कीटकनाशके आणि जनुकीय सुधारित बियाणे यांचा वापर टाळून नैसर्गिक उत्पादने जसे की शेणखत, कंपोस्ट खत, जैविक कीट नियंत्रक, विषमुक्त शेती करणे होय, ज्यामुळे मातीची सुपीकता टिकून राहते, पर्यावरणाचे रक्षण होते आणि आरोग्यासाठी उत्तम उत्पादने मिळतात. ज्यासाठी कुक्कुटपालन, मधमाशीपालन यासारखे शेतीपूरक vyavsay जोडता येतात. vyavsay नंबर 19, पशुपालन vyavsay म्हणजे गाय, म्हैस, शेळी, कोंबडी आणि इतर प्राण्यांची काळजी घेणे, त्यांचे संगोपन करणे आणि त्यातून दूध, अंडी, मांस, लोकर, खत इत्यादी मिळवणे, जो शेतीला पूरक आहे आणि ग्रामीण व शहरी भागात रोजगार निर्मिती करतो. हा एक फायदेशीर आणि उत्पन्नाचा उत्तम मार्ग आहे, ज्यात दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन म्हणजे कोंबडी पालन आणि मधुमक्खी पालन म्हणजे मधमाशी पालन यासारख्या व्यवसायाचा समावेश होतो. vyavsay नंबर 20, नवीन तंत्रज्ञान ऑनलाईन. याच्यामध्ये तुम्ही ब्लॉगिंग करू शकताय, vloging करू शकता, ऑनलाईन शिक्षण देणे, वेब डिझाईन यासारखे तुम्ही vyavsay करू शकतात. हे सविस्तर आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच आपल्या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. नंतर भेटूया अशाच एका छोट्याशा व्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा. Tata, bye bye.